रविश्चंद्रो घना वृक्षा नदी गावश्च सज्जना, एते परोपकाराय युगे देवेन निर्मिता. परोपकार करण्यासाठी संत महात्मे आले. आता माझ्या योगेश दादाचं प्रमाण घेतो मी. हो. येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी हे आले घर, आले घर ज्या वैकुंठी, येथे उपकारासाठी. हे संत महात्मे आहेत. हो, कोण संत आहे तो? ते उपकार करण्यासाठी आले. ते संत माय दुसरे तिसरे कोणी नसून ते संत आहेत जे देवाचा अवतार आहे. कोण संत? देव ते संत, देव ते संत, निमित्त त्या प्रतिमा. देव संत आहेत आणि त्या निमित्त मात्र प्रतिमा आहेत. जगाचा मालक सांगतो, मी तो सांगतसे भावे असो थावे. त्या ठिकाणी जगाचा मालक म्हणतो, मी स्वतः माझ्या मुखाने सांगतो, संत देवच आहे. ते संत, ते देव अवताराला आले. कोण कोण आले अवताराला? माझे ज्ञानोबाराय, माझे तुकोबाराय, माझे नाथ महाराज. एवढंच नाही, आपल्या भागामध्ये, आपल्या शेजारी हे संत महात्मे आहेत. मोतीराम महाराज, मारोतराव महाराज, हो, एवढंच नव्हे, आपल्या शेजारीच ओंकारेश्वर महाराज हेही या ठिकाणी संत रूपाने अवताराला आले. आपल्याच गावातले सुभाषराव मामा त्या ठिकाणी मला म्हणले, महाराज हो, एक त्या ठिकाणी काल एका महाराजाची देहगमन झाला म्हणे. फार मोठा विद्वान महाराज होता. खरंच म्हणे महाराज, मला वाटलं नव्हतं देव असेल म्हणून. मला काल मान्य झाला देव. कारण का? कारण लई महाराज लोक आले होते हो. आणि एकादशीचा दिवस, आणि त्या एकादशीच्या दिवशी सकाळी सकाळी पहाटे त्या ठिकाणी त्या बाबाचा देहगमन झालं. हा, हे संत आहेत. संत सांगून जातात, संत सांगून जातात, सांगून जातात. हो.
हा माय म्हणते त्या त्या ठिकाणी महाराज ज्या वेळेला त्यांचं मृतदेह त्या ठिकाणी पडलेला आहे त्यावेळेला त्यांनी कीर्तन केले, हा पोथी वाचली, पुराण वाचले, सर्व त्या ठिकाणी केलेलं आहे. बघा, ते संत आहेत. आमच्या आळंदीला सुद्धा एक संत होऊन गेले माय, बोधे बाबा, रामचंद्र बाबा बोधे. त्यांनी सर्वस्व आपलं जीवन विद्यार्थ्यांवरती समर्पित केलं योगेश दादा. हो, ज्या ज्या वेळेला चातुर्मास व्हायचा त्यावेळेला सर्व विद्यार्थ्यांना 4 महिने चातुर्मासामध्ये त्या ठिकाणी निष्काम सेवा, सर्वांना, कोणी या कोणी या, पण त्या ठिकाणी बाबा रोज सकाळी पहाटे 3 वाजता उठवायचे. हो, 3 वाजता. आणि चंद्रभागेचं स्नान, नित्यनियमानं पूजापाठ विद्यार्थ्याकडून. सर्व पंढरपुरामध्ये जेवढे विद्यार्थी चातुर्मासला येतील तेवढ्यांना अन्नदान. हो हो, योगेश दादा, योगेश दादाला माहीत आहे, आमच्या वैभव दादालाही माहीत आहे, सगळ्यांना माहिती आहे. 4 महिने चातुर्मास बोधे बाबांनी म्हणावं, बरोबर, काही जर लागत असेल तर कमी पडू देऊ नका, आहे पांडुरंग परमात्मा आपल्या पाठीमागे, काही कमी पडत नव्हतं मायबाप. ते बोधे बाबा ज्या वेळेला आळंदीमध्ये होते त्यावेळेला त्यांची प्रकृती खालावली मायबाप, आणि तिथून आळंदीच्या हॉस्पिटलमधून म्हटले, मला लवकरात लवकर पंढरपुरामध्ये माझा देह सोडायचा आहे, तुम्ही मला इथून पंढरपूरला घेऊन जा. मायबाप तातडीनं जवळच्या शिष्यमंडळींनी त्यांना पंढरपूरला नेण्याची त्या ठिकाणी व्यवस्था केली. बाबा ज्या वेळेला पंढरपूरमध्ये गेले त्यावेळेला बाबाचा देह त्या ठिकाणी बाबांनी समर्पित केला. हे संत आहेत, बोलून जातात, सांगून जातात, मला या ठिकाणी जायचंय, मला या ठिकाणी जायचंय, मी या या दिवशी जाणार आहे. हे संत आहेत. आणि ते संत देवाचा अवतार घेऊन संतत्व रूपाने येतात. हो, माझा जगाचा मालक कृष्ण कन्हैया त्या ठिकाणी अवताराला आला. आला नाव रूपा तुका म्हणे झाला सोपा.